रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर सर्वात प्रथम महाराष्ट्रातील तमाम कष्टकरी शेतकरी बांधवांना आमच्या बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गुढीपाडवा व नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नववर्ष आपणास आनंदाचं, सुखी समाधानाचं, ऐश्वर्य संपन्न, भरभराटीचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर शेतकरी बांधवांनो, आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथील आपल्या हळदीचे बाजारभाव पाहायचे आहेत. तर गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर वसमत मार्केट येथे आज हळद काय भाव विकत आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त हळद उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत आमचे व्हिडिओसुद्धा शेतकरी बांधवांनी पाठवण्याचा प्रयत्न करावा. दुसरी एक, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना, बाहेर जिल्ह्यातील, बाहेर तालुक्यातील शेतकरी बांधवांना वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच हळद विक्रीस आणावी, कारण की बिटाची पैशाची चौकशी करूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीस बाहेर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी आणावी ही नम्रतेची विनंती. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आज गुढीपाडवा शुभ मुहूर्तावर वसमत मार्केट येथे हळद काय भाव विकत आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आज पाहू शकता 30 मार्च 2025 गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर वसमत कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्डामध्ये हळदीचं बोलीपतचं बीट चालू आहे. तर आजच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय विकत आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाडव्याच्या मुहूर्तावर हळद काय विकत आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करूया. 13,005 रुपये बंडा विकला पाहू शकता. काडी पाहू शकता 13,505 रुपये. हा बंडा पाहू शकता 13,200 रुपये. काडी पाहू शकता 13,900 रुपये. ही काडी पाहू शकता 14,010 रुपये विकलेली. ही काडी पाहू शकता 14,200 रुपये. ही काडी पाहू शकता 15,525 रुपये विकलेली. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर.
कोण आहे? किती किती सर?
हा गट्टा पाहू शकता 13,805 रुपये विकलेला आहे. ही काडी पाहू शकता 15,000 रुपये विकलेली आहे शेतकरी बांधवांनो.
ही काडी पाहू शकता, 15,000 रुपये विकलेली, 55 कट्ट्याचा लॉट आहे. हा बंडा पाहू शकता, 13,900 रुपये. हा बंडा पाहू शकता, 13,000 रुपये विकलेला आहे. ही काडी पाहू शकता, 13,900.
बीट तर झालं वाटायला की.
हो.
बीट तर झालं. आमचं माणूस जर शिडी मागायला जर आलं तर एक 2 मिनिटापुरती आहे, कारण त्याला काट्यावर काही ठेवलं.
शकता 13,455 रुपये. ठीक. गाडी पाहू शकता, 13,400 रुपये.
आपल्या म्हणून फोटो काढायचे.
15,151 रुपये. 13,305. कोण ही काडी पाहू शकता, 13,005 रुपये विकलेली. बंडा पाहू शकता, 13,050 रुपये. हा बंडा पाहू शकता, 12,900 रुपये. ही काडी पाहू शकता, 15,000 रुपये विकलेली, 51 कट्ट्याचा लॉट आहे. हा बंडा पाहू शकता, 13,850 रुपये. 13,600 रुपये काडी विकलेली पाहू शकता. 14,100. 14,100 रुपये काडी विकलेली पाहू शकता ही.
दावा आहे का जरा? दावा आहे काय म्हणलं जरा? हा, खराब वाटला काय म्हणाले?
नाही नाही, काठी लांब आहे.
13,405 रुपये. 13,810 रुपये गाडी विकलेली पाहू शकता. गेले घरला. 14,555. पाहू शकता, गुढीपाडवा शुभ मुहूर्तावर 15,000 रुपये विकलेली, 70 कट्ट्याचा लॉट आहे. तर शेतकरी बांधवांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर हळद 12,900 रुपयापासून वरीत वरी 15,650 रुपयापर्यंत आज हळदीचं गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर बीट झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हळदीच्या बाजारभावामध्ये थोडीफार सुधारणा दिसून येत आहेत. पाडव्याच्या मुहूर्तावर 15,650 रुपयापर्यंत वरीत वरी हळद विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांगताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच हळद विक्री आणावी, तसं आपण नंबरसुद्धा देणार आहोत आडत व्यापाऱ्याचा. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटतील आपल्या आजच्या हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.